लेमन राईस करण्यासाठी हे पहा, सर्वप्रथम इथे आपल्याला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला 4 चमचे तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडू लागली की यामध्ये आपल्याला 1 मोठा चमचा हरभरा डाळ, 1 मोठा चमचा उडीद डाळ, 1 मोठा चमचा मूग डाळ, 1 मोठा चमचा शेंगदाणे आणि 7-8 काजू घालायचे. 10-12 मेथीचे दाणे देखील घालायचे. इथे काजू अगदी ऐच्छिक आहेत, नसतील घालायचे तर नाही घातले तरी सुद्धा चालणार आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर मिनिटभर हलवून घ्यायचे आणि यानंतर यामध्ये आपल्याला मध्ये छेद दिलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला मंद आचेवर फक्त मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. परतून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि पाव चमचा हळद घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. यानंतर एका मोठ्या लिंबाचा रस घालायचा आहे, तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कढईवर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर 5 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे. अशा प्रकारे 5 मिनिटं दरदरून वाफ काढली ना, सगळा लिंबाचा रस या डाळींमध्ये मसाल्यांमध्ये मिक्स होतो आणि आपल्या डाळी देखील अर्धवट शिजतात. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे आणि यामध्ये आपल्याला 2 वाट्या शिजवलेला भात घालायचा आहे. परंतु हा भात पूर्णपणे शिजवलेला असता कामा नये, तो 90% शिजवलेला असायला हवा. आता हे सगळे जिन्नस राईसमध्ये व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मध्यम आचेवर हा भात आपल्याला हलवून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे, म्हणजे तो एकजीव होईल. आणि इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला कोणताही उच्च प्रतीचा तांदूळ इथे वापरायचा नाही आहे. सोना मसुरी किंवा कोलम तांदूळ तुम्ही वापरू शकता, कारण आपण लेमन राईस करतोय. लेमन राईस मोकळा फडफडीत नसतो, तर थोडासा ओलसरच असतो. मी इथे कोलम राईस आधीच 90% शिजवून घेतला आहे. तुम्हाला जर असा शिजवलेला राईस वापरायचा नसेल तर तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आणि नंतर मग या डाळींच्या फोडणीमध्ये घालून निम्म दूध आणि निम्म पाणी घालून शिजवून घ्यायचा. अशा प्रकारे केलेला लेमन राईससुद्धा चवीला खूप छान होतो. आपला राईस व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये 1 चमचा साखर आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची. सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स केल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 चमचे कोमट दूध घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. लेमन राईसमध्ये कोमट दूध अगदी कंपल्सरी आहे. आपण राईस 90% शिजवून घेतला आहे. पुढील 10% राईस शिजण्यासाठी आपल्याला या दुधाचा उपयोग होईल. आता कढईवर झाकण ठेवायचे आणि 5 मिनिटं मंद आचेवर दरदरून वाफ काढायची आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. राईसला अगदी दरदरून वाफ आली आहे आणि राईस मस्तपैकी शिजलेला आहे. शिवाय पुलावसारखा आणि बिर्याणीसारखा तो अगदी मोकळा फडफडीत झालेला नाही आहे, थोडासा ओलसरच आहे. लेमन राईस असाच ओलसर असतो. आता राईस आपल्याला हलवून एकसारखा करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. आपला लेमन राईस तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे आणि कढईवर झाकण ठेवायचं आहे. आता आपण लगेचच टोमॅटो राईस तयार करायला घेऊया. टोमॅटो राईस करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला 1 वाटी म्हणजे साधारण 200 ग्रॅम इतका निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेला तांदूळ घ्यायचा आहे आणि हा तांदूळ आपल्याला हलक्या हाताने 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर 10 ते 15 मिनिटं हा तांदूळ आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे. मी इथे आंबेमोहर तांदळाचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेला कोणताही तांदूळ वापरू शकता. अगदी बिर्याणी राईस वापरला तरीसुद्धा चालणार आहे. फक्त अशा प्रकारचा तांदूळ वापरायचा की ज्याचा भात अगदी मोकळा फडफडीत होतो. जोपर्यंत तांदूळ भिजतोय तोपर्यंत आपण भातासाठी लागणारी इतर तयारी करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला छोटा भाजीचा कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल आणि 1 टेबलस्पून साजूक तूप घालायचं आहे. तेल गरम झालं की 1 टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, 4-5 काळी मिरी, 4-5 लवंग, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 स्टार फुलच्या पाकळ्या, 4 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 2 तमालपत्र, 1 टीस्पून हरभऱ्याची डाळ, 1 टीस्पून उडदाची डाळ, 7-8 काजूच्या पाकळ्या घालायच्यात. मंद आचेवर सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 2 लाल सुक्या मिरच्या घालायच्यात आणि त्यासुद्धा मंद आचेवर फक्त 15 ते 20 सेकंद परतून घ्यायच्यात. त्यानंतर यामध्ये एक मोठी वाटी पातळ उभा चिरलेला कांदा, पाव टीस्पून मीठ घालायचं आहे आणि हा कांदा आता आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे कांदा परतताना थोडंसं मीठ घातलं ना तर कांद्याला पाणी सुटतं आणि कांदा खाली करपत नाही, शिवाय लवकर शिजतो. हे पहा, कांदा परतता परतता जवळजवळ 10 मिनिटं झाली आहे आणि आपल्या कांद्यानं रंग बदलला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाल्यानंतर मध्यम आचेवर ही आलं लसणाची पेस्ट आपल्याला 2-3 मिनिटं एकसारखी परतत राहायची, जेणेकरून तिचा कच्चा उग्र दर्प निघून जाईल. आपली आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित परतून झाली. आता यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, मध्ये चिरलेल्या 2 तिखट हिरव्या मिरच्या आणि 2 मोठ्या वाट्या बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे. आपण 1 वाटी कांद्याचा वापर केला आहे. कांद्याच्या दुप्पट आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि हा टोमॅटो आता आपल्याला मोठ्या आचेवर 2 ते 3 मिनिटं एकसारखा परतत राहायचा आहे. अशा प्रकारे 2-3 मिनिटं टोमॅटो परतून घेतला ना तर त्याचा कच्चा उग्र दर्प उडून जातो. 2-3 मिनिट टोमॅटो परतून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. टोमॅटोवर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर 10 मिनिटं या टोमॅटोला आपल्याला दरदरून वाफ काढायची आहे. 10 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपला टोमॅटो कसा मस्त शिजला आहे ते. आता हा टोमॅटो आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, हलवून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं तो अशा पद्धतीनं मॅश करून घ्यायचा आहे. आज आपण दक्षिण भारतीय भाताचे 2 प्रकार पाहतोय आणि ते वेगवेगळ्या प्रकारे पाहतोय. म्हणजे एक कढईमध्ये केला आहे आणि आता दुसरा आपण कुकरमध्ये करतोय. या व्यतिरिक्त आपण भाताचे आणखीन 2 प्रकार पाहिलेत, ते म्हणजे मुगाचा पुलाव आणि मसूरचा पुलाव. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ते जरूर पहा. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून टोमॅटो पावडर घालायची. अशा प्रकारे टोमॅटो पावडरचा वापर केला ना तर आपल्या राईसला छान आंबटसर अशी चव येते आणि रंग तर छान येतोच.
चवीप्रमाणे मीठ आणि मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर टोमॅटो पावडर उपलब्ध नसेल तरी काहीच हरकत नाही, तुम्ही अर्धा टीस्पून आमचूर पावडरचा देखील वापर करू शकता. आणि हो, आपल्या चॅनलवर टोमॅटो पावडर कशी तयार करायची याची रेसिपी अगोदरच अपलोड केलेली आहे. तुम्ही जर ती अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण भिजत घातलेल्या तांदळातलं सगळं पाणी निथळून काढायचं आहे आणि हा तांदूळ आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आपण तांदूळ तर 15 मिनटं भिजत ठेवलाच होता, शिवाय कांद्याचा आणि टोमॅटोचा देखील ओलावा आहे, त्यामुळे एका वाटी तांदळासाठी 1.25 वाटी पाणी हे प्रमाण अगदी पुरेसं आहे. आणि हो, तुम्ही कोणत्या प्रकारचा तांदूळ वापरलाय ना यावर सुद्धा पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं, परंतु पाणी आपल्याला अगदी थंड घालायचं नाही आहे, थोडंसं कोमट पाणी आपल्याला वापरायचं आहे. पाणी घातल्यानंतर सगळे जिन्नस पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि आत्ताच आपल्याला मिठाचं प्रमाणही चेक करून घ्यायचं आहे. जर मिठाची गरज असेल तर तसं मीठ वापरायचं आहे. आता कुकरचं झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला कुकरला 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला मोठ्या आचेवर नाही आणि मंद आचेवर नाही, मध्यम आचेवर आपल्याला कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 2 शिट्ट्या झाल्यानंतर कुकरची पूर्णपणे वाफ जाऊ द्यायची आहे आणि कुकरची वाफ पूर्णपणे गेल्यावर सुद्धा आपल्याला 10 मिनिटांनी कुकर उघडायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपल्या टोमॅटो राईसला रंग किती मस्त आलाय आणि टोमॅटो राईस मोकळा फडफडीतसुद्धा झाला आहे. आत्ता टोमॅटो राईस खूपच गरम आहे, त्यामुळे तुम्हाला आत्ता तो इतका मोकळा फडफडीत वाटणार नाही, परंतु तो थोडासा नॉर्मल टेम्परेचरला आला ना की मग पहा कसं शीत न शीत वेगळं होतं आहे. टोमॅटो राईस थोडासा चमच्यानं मोकळा केल्यानंतर यावर 1 टीस्पून किंवा तुमच्या आवडीप्रमाणे साजूक तूप घालायचं आहे. बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा पेरायची आहे आणि लगेचच ती मिक्ससुद्धा करून घ्यायची. हा टोमॅटो राईस असल्यानं याची चव थोडीशी आंबट असते. तुम्हाला जर हा आंबटपणा कमी करायचा असेल ना तर तुम्ही यामध्ये 1 टीस्पून साखरेचा वापर करू शकता. लेमन राईससारखाच हा भात देखील अगदी तसाच खायला छान लागतो, दुसरं काही याबरोबर घेण्याची गरजच पडत नाही. तरी पण तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दही, रायता, लोणचं, पापड याबरोबर याचा आस्वाद घेऊ शकता. आता हे दोन्ही राईस आपण एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया. आपण लेमन राईस कढईमध्ये केला आहे आणि टोमॅटो राईस कुकरमध्ये केला आहे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही दोन्ही राईस कुकरमध्ये करू शकता किंवा दोन्ही राईस कढईमध्ये देखील करू शकता. दोन्ही राईस नेहमीपेक्षा वेगळे आणि स्वादिष्ट तर आहेच आहेत, शिवाय पौष्टिक देखील आणि महत्त्वाचं म्हणजे पटकन तयार होतात. मग तुम्ही सुद्धा अशा प्रकारे लेमन राईस आणि टोमॅटो राईस एकदा तरी करून पहा. मग कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.